हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर अ, खूप दिवसांपासून तुम्ही चॅनलवर सगळे काही व्लॉग्स बघतायत. सो आज आहे फायनली हळदीचा दिवस आणि मस्तपैकी छानशी मी आता मेहंदी काढलेली आहे दोन्ही हातांवर आणि मस्त आता छान संध्याकाळी रेडी होणार आहे. दुपारी पाहुणे डिसाईड केलेलं की आपण मॅचिंग बँगल्स घालूयात, बट हिरवा चुडा नवरीकडून आम्हाला मिळालेला होता आणि परत परत काढायचा घालायचा, सो टाईम पण जातो आणि बाळ पण काही करू देत नाही. त्यामुळे म्हटलं की आपण एकदा का घातला का काढ काढायचं कामच नाही, म्हणून मग आता मस्तपैकी छान हिरवा चुडा घालते. नंतर मग दुपारी आम्ही बाळांना सँडल घेण्यासाठी गेलो, कारण त्यांच्या फ्रॉकवर मॅचिंग सँडल्स नव्हत्या. संध्याकाळी सगळेजण रेडी होऊन निघालो साखरपुड्याच्या कार्यक्रमाला. बाळांमुळे पोहोचायला थोडासा उशीर झाला, तोपर्यंत कार्यक्रम सुरू झालेला होता आणि मग कार्यक्रम सुरू झाला. आमची लाडकी नवरीबाई पाटावर बसली आणि पूजा सुरू झाली.
नमः ऋग्वेदं पूजयामि। दक्षिणे यजुर्वेदाय नमः यजुर्वेदं पूजयामि। पश्चिमे सामवेदाय नमः सामवेदं पूजयामि। वेदाय नमः अथर्ववेदं पूजयामि। जलमध्ये अपांपते वरुणाय नमो नमः। चन्दनं समर्पयामि। अक्षतवाचनं परे अक्षतान् समर्पयामि। तुम्ही हळदी कुंकुम मंगलद्रव्याणि वाजंती वाजवा वाजंती। विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योः ददातु। स्वस्तिं भवन्तु नः। नारदाद्याः ऋषिगणः यजमानस्य आशीर्वाद करा।
साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि आमच्या नवरदेवाला ओवाळायला पाच सुवासिनींनी ओवाळलं आणि कार्यक्रम खूप छान सुरू होता.
काढला काढला. ती व्हिडिओ मला पण सेंड करा.
नंतर दोघांनीही त्यांची आउटफिट चेंज केले आणि त्यानंतर मग एंगेजमेंटचा प्रोग्राम सुरू झाला. इकडे दोघांचाही फोटोशूट सुरू होतं. ए लक्ष इकडे.
एंगेजमेंट झाल्यानंतर मग फोटो काढण्यासाठी सगळ्यांची गर्दी झाली, कारण मुलीकडचाही आणि मुलाकडचाही दोघंही परिवार खूप मोठे आहेत. सो वेटिंग लागलेली होती की कोण कोण फोटो काढतंय असं. मग सगळ्यांनी छान फॅमिली पिक्स काढले. त्यानंतर मग हळदीचा प्रोग्राम सुरू झाला. नवरी मुलीची हळद रेडी होती. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून हळद नाचवली.
तर त्यानंतर जेवणानंतर आईस्क्रीम होतं छोट्याशा भुकेसाठी, ते झालं. आणि
प्रेम.
नवरदेवाची हळद झाल्यानंतर नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लावण्याकरता आली आणि मग आत्यांनी आणि मामांनी हळद लावली. सो आजच्या दिवसाची सगळ्यांची आतुरता संपली. फायनली आपला हळदीचा व्लॉग आउट होत आहे. तर हळदी आणि एंगेजमेंट सेरेमनी खूप छान झाली. आपली लाडकी नवरीबाई पण खूप सुंदर दिसत होती. बाळांनी आत्याच्या लग्नामध्ये खूप सारं एन्जॉय केलं, खूप छान छान फोटोज काढले. आम्हीही फॅमिली फोटोज काढली आणि खूप साऱ्या पाहुणे मंडळींना भेटून खूप छान वाटलं. त्यानंतर मग जेवण केलं. जेवणाची टेस्टही खूप छान होती आणि भेटीगाठी झाल्यानंतर प्रत्येकालाच आनंद होतो, त्यासाठी भेटणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम सुरू झाला आणि हळद झाल्यानंतर आम्ही हळदीतही खूप छान डान्स वगैरे केला, हळद नाचवली. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन पण दाबायला विसरू नका. लवकरच भेटू लग्नाच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.